प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं त्यांच्या मुलाला व मुलीला अनुरूप व अपेक्षित जोडीदार मिळावा. काय बरोबर ना? चला तर मग मी तुम्हाला एक मराठा विवाह संस्थेची ओळख करून देते, जिथे नक्कीच तुमच्या मुलाला व मुलीला अपेक्षित व अनुरूप जोडीदार मिळेल. 96 Koli Maratha marriage.com, अग्रगण्य, नामांकित व विश्वसनीय ऑनलाईन मराठा विवाह संस्था. मराठा समाजातील बांधवांना लग्नासंदर्भात येणाऱ्या सर्व अडचणींना दूर करण्यासाठी फक्त एक सामाजिक बांधिलकी म्हणून 96 Koli Maratha marriage.com ही संस्था 2018 पासून कार्यरत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील तसंच प्रत्येक जिल्ह्यातील उच्च शिक्षित हजारोहून अधिक व्हेरीफाईड प्रोफाईल्स येथे उपलब्ध आहे. आणि हो, ही सर्व स्थळे सरकारी कागदपत्रांनी व्हेरीफाय केली आहे. एवढंच नव्हे तर शॉर्टलिस्ट करणे, इंटरेस्ट पाठवणे, विविध सर्च पर्याय वापरून स्थळं शोधणे, संपर्क क्रमांक मिळवणे, मनपसंत स्थळांसोबत गुणमिलन करणे अशा अनेक सुविधा इथे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे काही अडचण आल्यास प्रतिनिधीमार्फत कॉलवर अपेक्षित मदत देखील मिळते. काय मग, आहे ना अगदी मस्त सुविधा? बऱ्याच मराठा वधूवरांचा या संस्थेमार्फत यशस्वी रीतीने त्यांचा विवाह पार पडला आहे. प्रत्येक मराठा समाजातील बांधवांना अगदी सरळ व सोप्या पद्धतीने आपला अपेक्षित जोडीदार मिळावा यासाठी 96 Koli Maratha marriage.com कार्यरत आहे. तेव्हा आता व्हॉट्सअपवर बायोडाटा बघणं सोडा, आजच ॲप डाउनलोड करून रजिस्टर करा आणि मिळवा तुमचा योग्य जोडीदार. आजच ॲप डाउनलोड करा, 96 Koli Maratha marriage.com. परंपरा जुनीच, माध्यम नवे.